एकनाथ शिंदे सर आपले उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी बी स्वतःहून परळीत फोन करून पी आय साहेबांना सांगितलं पाहिजे की ते आरोपी अटक करा.
पण केस दाखल करून आता पंधरा महिने होऊन गेले, उकून गेलेले, अजून कुठला तपास लागलेला नाही, काय सांगाल?
एवढं सांगाल की पोलीस प्रशासनानं लक्ष दिलं पाहिजे. अजून बी अजून बी आमचा पोलीस प्रशासनावर शक आहे, तरी पण अजून पोलीस प्रशासनानं अजून देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्वतः परळीला कॉल करून ह्या केसमध्ये सांगायला पाहिजे की का म्हणून तुम्ही त्या सहा नंबरचा तपास काढत नाहोत. आणि पालकमंत्र्यांनी बी फोन केला पाहिजे. एकनाथ शिंदे सर आपले उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी बी स्वतःहून परळीत फोन करून पी आय साहेबांना सांगितलं पाहिजे की ते आरोपी अटक करा.
अ, तुम्ही या
नवनीत कावन कावत सरांनी तर आम्हाला शंभर टक्के तुमचं रिझल्ट लागेल म्हणून न्याय भेटेल तुम्हाला, मी न्याय देणारच, शंभर टक्के न्याय देणार असं आम्हाला नवनीत कावत सरांनी सांगितलं. तरी पण परळीला जाऊन एकदा तुम्ही विजिट करा म्हणजे अजून परत जाऊन पी आयला भेटा, त्यांनी काय काय फॉलो केला ते घ्या. तर मी परत पी आयला भेटायला परळीला आले, माझे वडील आणि मी आणि माझे लेकरं घेऊन मी लहान मुलगा घेऊन गेले मी परळीला पोलीस स्टेशनला भेटाय. तर तिथं अंबाजोगाईचे ॲडिशनल सर आलेले होते, ह्यांची बैठक होती संतोष भाईच्या ह्याच्यातली बैठक चालू होती. तरी पण मी आतमध्ये गेले, बैठक चालू असताना बी तरी इथले पी आय मला बघितल्या बघितल्या म्हणले तुम्ही बाहेर जा म्हणले. मग तर अंबाजोगाईचे जे ॲडिशनल सर आहेत ते काय म्हणले, ताईमध्ये या म्हणले, काय काम आहे? मी मला मर्डरच्या केसमध्ये मला बोलायचं आहे. बरं ठीक आहे म्हणले, या म्हणले. काय म्हणले, मी म्हणलं काय आहे ते सांगा. तर त्यांचा एक खालचा अधिकारी होता, त्यांनी त्यांना बोलून घेतलं. तर ते डायरेक्ट म्हणले ह्या सहा नंबरचा तुम्ही तपास का केला नाही? तर ते Beed ते अंबाजोगाईचे जे ॲडिशनल सरांनी होतं त्यांनी विचारलं त्या पोलिसांना. तर तो म्हणले आम्हाला फोन आलते, फोन ते म्हणले फोन कुणाचे आलते, फोन कुणाचे आलते हे तर सांगा ना. तर त्यांनी सांगितलं नाही, आमच्या देखत अद्याप त्यांनी काही सांगितलं नाही कुणाचा आला काय झाला फोन. मग तुम्ही काय करा, त्यांची से मोबाईल सगळे चेक करा, त्या पोलीस स्टेशनचे जेवढे पोलीस आहेत, लहान मोठे अधिकारी जे इथून मागं बी होऊन गेले, जे इथून सध्याचे बी आहेत, त्यांचा बी सी डी आर card सर्व पोलिसांचा.
आता काय सगळं?
माझी सरकारकडे एवढीच मागणी की आम्हाला तात्काळ एस आय टी किंवा सी आय डी आणि जे हे सहा नंबर ह्यांना सापडलेत तर ह्यांनी पण सखोल चौकशी करून आम्हाला न्याय दिला पाहिजे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.